सरकारचा जो आता निर्णय आलेला आहे की बाबा जाती ती जनगणना करावी, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
मोदी सरकारचं म्हणण्यापेक्षा आम्ही भारत सरकारचं सर्वात प्रथम आभार व्यक्त करतो तमाम भारतीयांच्या वतीने, तालुकावासियांच्या वतीने, की त्यांनी जातीनिहाय जनगणना करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि त्याही तत्पूर्वी मी आभार याच्यासाठी मागेल की भारत सरकारने विरोधकांची भूमिका ऐकण्याला सुरुवात केली आहे. त्याचा हा पहिलाच निर्णय. खूप वर्षांपासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राहुल गांधी साहेब, त्याचबरोबर बामसेफ या दोन नेत्यांनी, बामसेफचे नेते या दोन नेत्यांनी खूप आधीपासूनच जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे यासाठीचा मुद्दा रेटून ठेवला. राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रेपासूनच संपूर्ण भारतभरामध्ये जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे आणि इतर मुद्द्यांवर त्या प्रचाराच्या दरम्यानसुद्धा हे केलं. स्थानिक पातळीला जरी तुम्ही बघितलं असेल तर जामनेरसारखे शहर असतील किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक पक्ष जो होता विरोधी पक्षाने, यांनीसुद्धा राजका राजकारणाच्या या पार्श्वभूमीवर प्रत्येक आरक्षणाचं आंदोलन असेल किंवा विधानसभेचे किंवा लोकसभेचे जे प्रचार मुद्दे असेल त्यातला सर्वात पहिला मुद्दा होता जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे. आणि विरोधकांची भूमिका मोदी साहेबांनी ऐकून घेतली याबद्दल मी त त्यांचे सर्वात मनापासून आभार व्यक्त करतो. जातीनिहाय जनगणना ही होणे गरजेची होती. खरं तर इंग्रजांनी ही सर्वात अगोदर केलेली होती. त्यानंतर आपल्या भारतामध्ये ज्याही झाल्या त्या जनगणना झाल्या आणि या जनगणनांच्या आधारावरच आपल्याला सर्व घटकातील लोकांना खरं तर योजना मिळत असतात. आज जातीनिहाय जनगणनेमुळे आपला फायदा काय होणार आहे तर नुसते ओबीसीच नव्हे तर open, O B C, S C, S T, N T भारतभरामध्ये जेवढेही भारतीय विविध धार्मिक पंथांचे, जातीचे जे राहत असतील त्या सर्वांना त्यांची जात विचारून त्यांची गणना केली जाणार आहे. म्हणजे कोणता समाज किती आहे हे आज तमाम भारताच्या पुढे येईल आणि त्या अनुषंगातून आरक्षणाचा मुद्दा पहिले तर क्लिअर होईल. प्रत्येक समाजाला असं वाटतं की मला आरक्षण मिळालं पाहिजे. आज या गणने जनगणनेनुसार आरक्षणाचा मुद्दा क्लिअर होईल. त्यामुळे आरक्षणाच्या माध्यमातून होणारे आंदोलनं किंवा जे बलिदानं दिली जातं हे कुठेतरी थांबतील, हा त्याचा एक सर्वात मोठा फायदा आहे. त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना आणि जनगणना या जनगणनेमुळे काय होतं की दोन हजार अकरा साली जी जनगणना झालेली होती त्यावर आधारित पुढे योजना येतात. उदाहरणार्थ रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डाला जो इष्टांक लागतो त्याला दोन हजार अकराच्या जनगणनेचा आधार आहे की एवढीच लोकसंख्या दे भारतभरामध्ये आहे आणि त्यातील इतके लोक पिवळ्या म्हणजे दारिद्र्य रेषेखाली आहेत, इतकी लोक अल्पभूधारक आहे, हा त्याच्या मागचा विषय असतो. त्यामुळे जी वाढती लोकसंख्या असते त्या लोकसंख्येमध्ये जी पात्र लोकं असतात त्यांना लाभ मिळत नाही. आज या जनगणनेमुळे नवीन इष्टांक जनतेला मिळेल आणि खऱ्या अर्थानं जी लोकं दारिद्र्य रेषेखाली असतील किंवा ज्यांना अन्नधान्याची गरज आहे अशा लोकांचा त्यामध्ये समावेश होईल आणि नवीन लोकांनासुद्धा त्यातून रेशन मिळेल. बऱ्याचशा योजनांचा लाभ हा वाढत्या लोकसंख्येच्या अनुसार मिळेल आणि आपल्यालाही कळेल की आपल्या देशाची एकूण लोकसंख्या किती आहे. मी पुनश्च एकदा राहुल गांधी साहेबांचं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं, त्याबद्दल तमाम विरोधी पक्षांचं मनापासून कौतुक करतो, कारण या लोकांनी खूप दिवसापासून हा लढा चालवलेला आहे. आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचंसुद्धा मी आभार मानतो की त्यांनी विरोधकांचा आवाज ऐकला आणि तो आवाज ऐकून त्यांनी आज हा जातीनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला. मी विरोधकांचंसुद्धा आणि राहुल गांधींचंसुद्धा आणि नरेंद्रभाई मोदींचंसुद्धा तमाम भारतीयांच्या वतीने, जामनेरवासियांच्या वतीने आणि जामनेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आणि रयत शेतकरी संघटनेच्या वतीने मी आभार मानतो. ही जनगणना त्याच तेलंगणाच्या धर्तीवर आधारित व्हायला पाहिजे. आपल्याकडे त्या पद्धतीचं मनुष्यबळ सरकारकडे निश्चितच आहे, त्यामुळे खूप दिवसानंतर जर ही जातीनिहाय जनगणना आपल्याकडे होते तर त्याचं खरोखर तंतोतंत पालन व्हायला पाहिजे. समाजातील एकही घटक सुटता कामा नये, कारण एखाद्या समाजातील घटक किंवा एखादा समुदाय जर त्यातून वगळला गेला तर साहजिकच त्यांच्या जातीचं पर्सेंटेज कमी दिसेल आणि पर्सेंटेज कमी दिसलं तर त्याला लाभ मिळणार नाही. त्यामुळे राहुल गांधींचं म्हणणं योग्य आहे आणि त्या धर्तीवर तो जनगणना व्हायला पाहिजे.